मतदान केल्यानंतर थेट काठेवाडी गाठली आणि काकींची भेट घेतली भेट घेतली आणि ते व्हिडिओ समोर आल्यानंतर एक व्हिडिओ मध्ये जाताना व्हिडिओ आलेला आहे समोर आणि नंतर प्रसिद्धी माध्यमांनी त्याची दखल घेऊन अजित पवारांच्या घरी सुटे असेल एक तर ते अजित पवारांचं घर नाही ते आशा काकींचं आणि आमच्या फॅमिलीचं घर पहिला आणि दुसरी गोष्ट काय प्रॉब्लेम आहे मी रेग्युलरली जाते आणि काकी अनेक आठवडे काकी बारामती नव्हत्या आणि बऱ्या इलेक्शन मध्ये प्रताप काका सुमती काकी हे बारामतीवर पुण्यावर आवर्जून येतात कारण का ते पुणे आणि बारामतीमध्ये राहतात तर ते दोघेही आले होते मतदान करायला त्यांनाही मी आशीर्वाद घेतला आशा का काकींचा घेतला त्यामुळे आमच्या घरामध्ये माझे आई वडील आशा काकी सुमती काकी प्रताप काका भारती काकीची तब्येत भरी नाही म्हणून भारती काकी येऊ शकल्या नाही मतदानाला या सगळ्यांच्या ज्येष्ठांचा आशिर्वाद त्या रिलेक्शन ला घेतील ज्येष्ठ जेस्ट, मंडळी असं म्हणतात की सुप्रियाताई गेत्या ती त्यांच्याच घरी येते पहिले पूर्वी ते पवार साहेबांचं घर होतं नंतर ते अजिबादांनी घेतली पवार कुटुंबाचं जेवढा अधिकार माझा आहे त्याच्यात पवार कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचा तेवढाच अधिकार त्या ते घरावर आहे कारण का काय प्रॉपर्टी नाही आहे म्हणजे आमचं प्रेम आहे आमची आजी आजोबा आमचे काका काका म्हणजे अनंतराव पवार त्या घरात राहिले आहेत नाशा राहिले आमच्या सगळे लहानपणाच्या आठवणी त्या घरामध्ये होते